नमस्कार, मी Prafulla Kulkarni, Advocate आहे आणि हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे. आता हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्टबरोबर फिंगरप्रिंटचा अभ्यास माझा गेल्या 32 वर्षापासूनचा आहे. त्याच्यानंतरचा हस्तरेषांचा अभ्यास माझा गेल्या 24 वर्षापासूनचा आहे. आणि या हस्तरेषांच्या अभ्यासामध्ये माझी 3 पुस्तकं झालीत, माझी 2 रिसर्च झालीत, नॅशनल इंटरनॅशनल अवॉर्ड्स मला त्याच्यामध्ये मिळाले, माझे याच्यावरचे वन ॲक्ट प्लेचे थिएटरमध्ये कार्यक्रम होतात. तर ह्या हस्तरेषांच्या अभ्यासातून मी Kimaya Hastreshanchi नावाचा एक धारावाहिक प्रोग्राम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि मागच्या वेळेस ह्याच धारावाहिक मध्ये आपण पाहिलं होतं की चौकोन चिन्ह आणि त्या चौकोन चिन्हाचा बंधनयोग कसा होतो त्या दृष्टिकोनातून आपण ते चिन्ह अभ्यासलं होतं. आता आपण हातावरचं एक सोपं आणि महत्त्वाचं चिन्ह अभ्यासणार आहोत आणि ते जे चिन्ह आहे ते यव आकाराचं, अंगठ्याच्या ह्या मध्यभागी जे असतं, म्हणजे पहिल्या पेरानंतरचा हा मधला भाग जो असतो आणि त्याच्यावर जर गव्हाच्या दाण्यासारखं जर चिन्ह झालं असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. थोडक्यात असं की गव्हाच्या दाण्यासारखं ते संपूर्ण दोन्ही तोंड त्याची ती मिळाली पाहिजे. त्याची जर दोन्ही मुख जर ओपन असतील किंवा ते मिळालेले असतील, मिळालेली नसतील तर तो योग होत नाही. आता हा योग इतका भाग्यशाली आहे की तुम्ही विचार करू शकणार नाही. याच्यासाठी तुम्हाला स्वतंत्रपणे हस्तसामुद्रिक शास्त्राची ओळख किंवा अभ्यास असण्याची गरज नाही. आता हे जे चिन्ह पहा, तुम्हाला दाखवत आहे मी, ॲक्च्युली तुम्हाला बोटावरून लक्षात येईल. ह्या ज्या काही फोटोमध्ये तुम्ही ते चिन्ह पाहत आहात, तर असं जे चिन्ह आहे, असं चिन्ह तुमचा डाव्या किंवा उजव्या हातावर असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या भाग्यात काय फरक पडतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे जे काही भाग्यशाली चिन्ह आहे, हे भाग्यशाली चिन्ह तुमचं भाग्याचं चिन्ह आहे. भाग्याचं चिन्ह असं असेल की तुमच्या भाग्याप्रमाणे, मी असं म्हणत नाही की ज्याला देवानी परमेश्वरांनी जे भाग्य दिलेलं असेल त्या भाग्याप्रमाणे त्या व्यक्तीला जर डाव्या हातावर ते चिन्ह असेल तर आईवडिलांकडे असताना किंवा आईवडिलांच्या छत्रछायेत असताना त्याला कुठलीही कमतरता होत नाही.
आता कमतरता होत नाही याचा अर्थ असा नाही. हे पहा की प्रत्येक प्रत्येक क्षेत्रातले प्रत्येक एक वेगळ्या वेगळ्या स्तरातले लोक आहेत. सामान्य लोक आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत, श्रीमंत आहे, अतिश्रीमंत आहेत. ह्या प्रत्येक वर्ग जो आहे ह्या प्रत्येक वर्गाच्या प्रत्येक व्यक्तीच्या हातावर हे चिन्ह असू शकतं. मग तुम्ही म्हणताल का अरे श्रीमंताच्या हातावर असेल म्हणजे तो भाग्यशाली, असं नाही. तर हे जे काही यव चिन्ह आहे, ह्या यवाचं चिन्ह आहे, ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट कमी पडू देत नाही. तुमच्यावरचं कर्ज असेल तर ते सुद्धा ते कर्ज जातं किंवा ते तुम्ही फेडता. आता याच्यात गंमत अशी आहे पहा, डावा आणि उजवा हात, डावा आणि उजवा हाताची गंमत अशी आहे की डाव्या हातावर असेल तर आईवडिलांकडे असताना तुम्हाला काही कमी पडत नाही. आता तुम्ही म्हणाल बाबा गरीब आहे, सामान्य नोकरी आहे, तरी पण त्यांनी मागितल्यानंतर त्याच्यासाठी जी जी आहे ती उपलब्धता त्याला ती देण्याची त्यांच्या आईवडिलांकडं असते. आणि उजव्या हातावर जर असेल, उजव्या हात असेल, जेव्हा तुम्ही कामधंदा करायला लागता तेव्हा हे यव चिन्ह जे आहे ते ॲक्टिव्ह होतं आणि तुम्हाला तुमच्या जीवनभर कधीही कोणाही समोर हात पसरावा लागत नाही, हे नक्की लक्षात घ्या. म्हणजेच याचा अर्थ काय की तुम्ही संपन्न असता आणि तुम्हाला कुठेही कोणाच्या आधाराची किंवा कोणाकडे जाऊन याचना करण्याची गरज पडत नाही. आणि एक गंमत पहा, डाव्या हातावर असेल आणि उजव्या हातावर असेल तर एक लक्षात ठेवा की डाव्या हातावर असेल आणि उजव्या हातावर असेल तर हे संपूर्ण जीवनभर ती व्यक्ती भाग्यशाली असते, तिला आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही मिळत जाते. आणि हे चिन्ह इतकं भारी आहे, याच्यासाठी काही स्वतंत्र अभ्यास करण्याची काही गरज नाही. तुम्ही तुमच्या हातावरचं जे यव चिन्ह आहे, यव चिन्ह झाले ते तुम्ही स्वतः बघू शकता आणि स्वतः तुमच्या लक्षात येईल की नाही रे, मी लहानपणी होतो तर आईवडिलांकडचं माझी समृद्धी होती, माझ्या डाव्या हातावर आहे. अरे नाही, आता माझ्या डाव्या हातावर नाही पण माझ्या उजव्या हातावर आहे. पण उजव्या हातावर असताना आता मला काही कमी नाही, मला चांगला धंदा व्यवसाय आहे किंवा मला चांगली नोकरी आहे, मी चांगले कमवतो. तर ह्या दृष्टिकोनातून हे हातावर होणारं जे चिन्ह आहे ते खूप अप्रतिम आहे. तर पुढच्या वेळेस अजून एक असं रेषा एक तुम्हाला घेऊन येईल की त्या रेषेमुळं तुम्हाला तुमच्या हातावरची जी रेषा आहे ते पाहून तुमची स्वतःचं भाग्य तुम्हाला जाणून घेता येईल. तर आजचा एपिसोड इथेच संपूया आणि पुढच्या किमया हस्तरेषांच्या एपिसोडला नक्कीच तुम्ही या. माझ्या एपिसोडला तुम्ही लाईक करा, मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर खाली दिलेले ते व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला तुमचे मेसेज टाकू शकता. आणि हो, मी कन्सल्टन्सी पण करतो.
हस्तरेषेवरून माझी कन्सल्टन्सी असते आणि तुम्ही तुमच्या हातांचे फोटो जर पाठवले तर त्याच्यावरून माझ्याकडनं तुम्हाला हस्तरेषांबद्दल मार्गदर्शनसुद्धा मिळेल. चला तर आजचा एपिसोड इथेच थांबूया. Kimaya Hastreshanchi हा एपिसोड पाहायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.